नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. आपण ऐकत आहोत सल ही कथा. माय, दादा कुठे गेले? दिसत नाहीत घरात. मोनिका घर झाडत झाडत अंदाज घेत विचारते, तुझा दादा पाणी पिऊन गेले शेताला, गुरासनी वैरण पाणी द्याया. सकाळच्याला चारा पाणी दिला होता तर आता द्याया ना ग. टपकन जाऊन येतो म्हणून आल्या पावलीच गेले बघ. इजान मांग्या दुपार धरणं शेताकडेच आहे ती. दादाने बी कशाला जायचं लगेच. वडिलांची झालेली धावपळ बघून मोनिका कासावीस झाली. शामी कॉलेजवरून दुपारीच आली. शीतलीच्या घरी थांबणार होती. म्हणली 6-6:30 वाजेपर्यंत घरी येईल. आईने शामीची चौकशी करण्याआधीच मोनिकाने सांगून टाकले. जनाबाईंनी चहा बनवला. मोनिकाची झाडलोट झालेली बघून तिला आवाज दिला, मोने, चहा गार होईल, ये टपकन पिऊन घे. मोनिका हात पाय धुवून घरात आली. येऊन चुलीजवळ बसली. आई पितळी तोंडाजवळ घेऊन चहा फुंकत पित होती. घरात आपल्या दोघींशिवाय कोणी नाहीये, तेव्हा आता विषय काढलेला बरा असा विचार करून मोनिका घाबरत घाबरत एक एक शब्द उच्चारू लागली. माय, म्या काय म्हणते, आपण असं केलं तर? जनाबाई पितळी खाली ठेवून मोनिका पुढे काय म्हणते आहे म्हणून लक्ष देऊन ऐकू लागली. शामी त्या लोकांसनी आवडली आहे, मुलाला पण पसंत आहे, तर आपण शामीच लगीन आधी लावून दिलं असतं. तुझ्या जिभेला हाड हाय की नाही? येईल जिभेला ते बोलतेस, तुला कळतं की नाही? जनाबाई मोनीवर चांगलीच भडकली. आईचा चेहरा चुलीतल्या जाळणावानी क्षणात लाल झालेला बघून मोनिका आधी घाबरली, पण मन घट्ट करत नंतर सावरली. म्या काय म्हणते, आधी ऐकून तर घे, मग पाहिजे तर ओरड मायावर. बरं ऐकू, काय ऐकवणार आहेस ते? जनाबाई रागातच बोलली. माय, जरा विचार कर, आपली परिस्थिती किती गरीब आहे, कसं दिस काढलं इथून मागं आठव जरा. आता कुठं चांगलं होत आलं आहे. लग्नाचा खर्च काय कमी असतो वय? आम्हा दोघी भगिनीचं लग्न, इजा आणि मांग्याचं 10वी नंतरचं शिक्षण, त्यानंतर त्यांची नोकरीसाठीची तडफड, नंतर त्यांची लग्न, एवढा सगळा खर्च करण्यासाठी कुठून पैसा आणायचा? आपल्या शेतीत आणि मोलमजुरीतून जो काय पैसा येतो तो घरातच खर्च होतो. शिल्लक काय उरली सुरली ती पोस्टाच्या खात्यावर जमा होती. 4-5 वर्षांनी ती रक्कम आली की काही ना काही काम निघतंच. कुठं खासराची बांधणं घाला, कुठं जुना बैल विकून त्या पैशात 3-4 हजार त्यात अजून टाकून नवीन बैल विकत घेतला पलीकडच्या वर्षी, आणि गेल्या वर्षी कौलं बदलून पत्रे टाकली, त्यात गेलं उरलं पैसं. मग विचार कर कशी बचत होईल.
शामी सुंदर आहे म्हणून तर त्या लोकांनी आपल्या शामीसाठी स्थळ आणलं. आणि जरी हुंडा दिला घेतला जात नसला तरी आपल्या ओळखीतली माणसं म्हणून आपल्याकडून दागदागिन्यांची अपेक्षा तरी करणार नाहीत. माय, अगं जग बदललं आहे. पुढं थोरली आणि धाकली करत बसली. मला येईल नंतर चांगलं स्थळ, तेव्हा लग्न करील. आता शामीसाठी चांगलं स्थळ आलं आहे तर तिचं लग्न लावून देऊया. चांगल्या घरी गेली तर तिला अजून पुढचं शिक्षण घेता येईल. नोकरी करायची तिची इच्छा आहे. मुलगा चांगला शिकलेला आहे तर तो तिच्या इच्छेला नाही म्हणणार नाही. माय, तेवढं दादाला समजाव की. नागा जीवाला त्रास करून घेऊ, जे होईल ते होईल. चुलीतल्या चेतलेल्या लाकडावानी एकीकडे पेटलेल्या मनाला मोनिका शांत करत होती तर दुसरीकडे आईला शांतपणे मनातलं सांगत होती. मोनिकाचं बोलणं ऐकून जनाबाई डोळ्यातून टिपं गाळू लागली. उगाच पोरीवर रागावले म्हणून जनाबाईला गहिवरून आलं. पदरानं डोळे पुसत मोनिकाला म्हणाली, मोने, किती मोठ्या माणसावाने विचार करायला लागलीस. तुझं समद खरं हाय, पर असं वागून नाही चालत. ही दुनिया लय जालिम हाय. नजरेला दिसतं तसं नसतं. जग बदललं हाय असं समजून आज आपण असं वागलो तर हीच लोक उद्या नावं ठेवाया कमी करायची नाही. मोठ्या पुरीत काहीतरी खोटं असल म्हणून धाकली पोर उजवून टाकली. पैसा दिसला म्हणून थोरल्या पोरीचं लगीन न लावता धाकलीचं लगीन लावून दिलं. आणि शामीचं लगीन झाल्यावर तुला मागणी झटली नाही तर आम्ही काय करायचं? थोरली ठेवली घरात आणि धाकली लावली काढून. लेकीच्या आयुष्याचं वाटोळं केलं म्हणून पुन्हा लोकांची बोलली ऐकायची का? नाही मोने, तू नग कसला विचार करू. तुझी ही माय आणि दादा खंबीर आहे. बाय, तुला जशी तुझ्या बहिणीची काळजी आहे तशी आमासनी बी आमच्या पोरांची काळजी आहे. हाताची सगळी बोटं एकसारखी नसली म्हणून काय झालं? एकाची रग दुसऱ्या बोटाला लागतीच नव. मग आमची पण पोर दिसायला एकसारखी नसली तरी आमची माया सगळ्यांना सारखीच असणार ना. एकाला जीव लावायचा आणि दुसऱ्याला असं वाऱ्यावर सोडून द्यायचं वय. असं म्हणून जनाबाईंनी मोनिकाला पोटाशी कवटाळले. दोन्ही मायलेकी हमसून हमसून रडू लागल्या.
जनाबाई आणि मोनिकाचं बोलणं सुरू झालं. त्याच वेळेला नेमकं मागच्या दारात येऊन उभी राहून शामी ते ऐकून रडत होती, तर पुढच्या दारात ओसरीला बसून धोंडीबा मायलेकींचं बोलणं ऐकून अश्रू गाळत. मायलेकी रडून शांत झाल्या होत्या. चुलीवरचे भात शिजला होता. पातेले बाजूला ठेवत चुलीवर तवा ठेवला होता. मोने, शामी अजून नाही आली घराकडं. सांजवाय आली तरी अजून पत्ता नाही पोरीचा. फोन लावून बघ बरं. ते ऐकून शामी सावध झाली. पटकन डोळे पुसले. मागच्या बाजूला गौऱ्या सरपण असल्याने शामीने तिथून दोन गौऱ्या उचलल्या आणि एक मोठं लाकूड घरात घेऊन आली. चुलीजवळ जाऊन बसली आणि म्हणू लागली, माय, तुझा आरडाओरडा ऐकल्याशिवाय घरात आल्यासारखं वाटतच नाही. झाली का दन? कॉलेज सुटल्यावर सरळ घरी यायचं सोडून तुझं शितलीकडं काय काम होतं? काय नाही ग, अभ्यास करत होते. हा म्हणे अभ्यास करत होते. बसली अशील टापा टाकत. त्या शेतलीला बी काय काम नाही. जा हात पाय धुवून घे आणि चहा प्यायचा का पिऊन घे चटदिशी. आईला परत पूर्ववत झालेलं बघून शामी रिलॅक्स झाली. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.